श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश चतुर्थी साजरी केली जाते. या दिवशी गणपतीची मातीची मूर्ती घरी आणून सिद्धिविनायक या नावाने तिच्या पूजा केली जाते. भारतात आणि विशेषतः महाराष्ट्रात गणपतीची अनेक प्रकारे उपासना केली जाते. विविध बाधा दूर होण्यासाठी व मनोकामना पूर्ण होण्यासाठी अनेक जण संकष्टीचे व्रत करतात, विनायकाची पूजा करत असतात. विनायक हे गणेशाचे एक लोकप्रिय नाव आहे. या दिवसात अनेकांना वेड लागते ते म्हणजे गणपती बाप्पांचे, आपल्या लाडक्या गणेशाचे. ढोल ताशांच्या गजरात लाडक्या बाप्पाचे घरोघरी आगमन होते. मोठमोठ्या सार्वजनिक मंडळातील बाप्पा हा अवघ्या काही दिवसातच मंडपात सज्ज सुद्धा होऊन जाणार आहे. सर्वत्र आपल्याला मंगलमय वातावरण पाहायला मिळत आहे. सुखकर्ता दुःखहर्ता असणाऱ्या बुद्धीच्या देवतेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी भक्तगण श्री गणेशाची पूजा करतात. म्हणूनच यंदा श्री गणेश चतुर्थी जी आहे तर ती 7 सप्टेंबरला असणार आहे. यापासून पुढील 10 दिवस अनंत चतुर्दशीपर्यंत गणेशोत्सव सुरू राहील. 17 सप्टेंबरला लाडक्या बाप्पाच्या मूर्तीचे विसर्जन होईल. या काळात ज्येष्ठा गौरी आव्हान, पूजन आणि गौरी विसर्जनही केले जाईल. 5 दिवसांच्या गणपतीला 12 सप्टेंबरला विसर्जन करण्यात येईल. गणपती बाप्पांचा जो मुहूर्त आहे, शुभ मुहूर्त, त्यामध्ये बघा 2 शुभ मुहूर्त आहे. त्यामध्ये सकाळी 11:55 ते 12:55 हा अभिजित मुहूर्त आहे. त्यानंतर दुपारी 12:30 सर्वार्थ सिद्धियोग तयार होत आहे. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला संध्याकाळी स्थापना करायची असेल तर मग ती तुम्ही दुपारी 2 नंतर करू शकता. तर गणेश चतुर्थीच्या दिवशी 4 शुभ संयोग जुळून आलेले आहेत. यामध्ये बुधादित्य योग, सर्वार्थ सिद्धी योग, रवी योग, शशराज योग आणि नवपंचमी योगाचा शुभ संयोग आहे. या काळात श्री गणेशाची विधिवत पूजा केल्याने आपल्या अनेक मनोकामना पूर्ण होत असतात आणि त्याचबरोबर आपल्या मनातील ज्या काही कठीण इच्छा आहेत तर त्याही पूर्ण होत असतात. तर बघा, गणेश चतुर्थी आहे 7 सप्टेंबरला, म्हणजेच येत्या शनिवारी. अवघे 3 ते 4 दिवसामध्ये गणपती बाप्पांचं आगमन हे प्रत्येक घरामध्ये होणार आहे आणि आपण त्या दिवसाची अगदी आतुरतेने वाटसुद्धा बघत आहोत. आणि सर्वांनाच माहीत आहे की गणपती बाप्पा हे लाडके दैवत आहेत. आपण त्यांना बुद्धीचे देवता आणि त्याचबरोबर विघ्नहर्ता ह्या वेगवेगळ्या नावाने ओळखत असतो.
गणपती बाप्पांच्या गणेश चतुर्थीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. प्रत्येक आईला आपल्या मुलांची काळजी असते. आपल्या मुलांच्या जीवनातील सर्व रोग, अडचणी, दुःख, संकटे, दारिद्र्य दूर व्हावे यासाठी प्रत्येक आई प्रयत्न करत असते आणि त्याचबरोबर त्यांची जी काही प्रगती आहे, मग ते अभ्यास म्हणा, व्यापार म्हणा, नोकरी, शेती किंवा जे कोणतं त्यांचं क्षेत्र असेल त्या प्रत्येक क्षेत्रात त्यांची प्रगती व्हावी यासाठीच प्रत्येक आईवडील अनेक प्रयत्न करत असतात. तर त्या प्रयत्नांना आपल्या नशिबाला आपल्या कष्टाची साथ मिळावी यासाठी आपल्याला ह्या हिरव्या मुगाचा एक उपाय करायचा आहे. हिरवे मूग जे आहेत ना, तर ते बुध ग्रहाचे कारक आहेत आणि बुध ग्रहाचे स्वामी कोण आहेत तर ते गणपती बाप्पा आहेत. आपल्या जीवनातील जर बुध ग्रह मजबूत असेल तर कधीच कोणतीच अडचण ही आपल्यापर्यंत येत नाही. बुध ग्रह हा बुद्धीचा कारक असतो. आपली बुद्धी जर तल्लख असेल तर आपल्याकडे प्रत्येक गोष्ट ही आकर्षित होत असते. त्याच्यामुळेच आपल्याला हा हिरव्या मुगाचा उपाय करायचा आहे. आता गणेश चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करून आणि त्याच्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय तुम्ही तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केल्यावरती सुद्धा करू शकता, काही अडचण नाही. जर तुम्ही स्थापना करत नसाल तर आपल्या घरामध्ये जी मूर्ती असते छोटी बघा, आपल्या देवघरामध्ये असते, तिच्यासमोर करू शकता, काही अडचण नाही. सकाळी संध्याकाळी दिवसभरात कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. करायचं काय आहे ते बघा. ह्या उपायासाठी तुम्हाला हिरवे मूग घ्यायचे आहेत. किती घ्यायचे आहेत तर मोजून 108 हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि 108 दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत. आता हे जे हिरवे मूग तुम्ही घेणार आहात तर ते कुठेही तुटलेले फुटलेले असे नकोत, अखंड हिरवे मूग घ्यायचे, डाळ वगैरे घ्यायची नाहीत. अखंड जो सगट हिरवा मूग असतो तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, तर तुम्ही गणपती बाप्पांची स्थापना केली का तिथे एक छान अगोदर दिवा वगैरे लावून घ्यायचा, तिथे तुम्हाला आसन टाकून बसायचं आहे आणि त्यानंतर एक प्लेट घ्यायची. दोन प्लेटमध्ये, एका प्लेटमध्ये हे हिरवे मूग ठेवायचे आणि एक प्लेट तुम्हाला रिकामीच ठेवायची आहे. तर पहिला जो हिरवा मुगाचा दाणा आहे तर तो तुम्हाला हातात घ्यायचा आहे. ओम गम गणपते नमो नमः म्हणायचं आणि त्यानंतर ते पहिला मुगाचा दाणा त्या प्लेटमध्ये ठेवायचा. परत पुढचा दाणा घ्यायचा, ओम गम गणपते म्हणत तुम्हाला तो दाणा त्या प्लेटमध्ये ठेवायचा. असं तुम्हाला 108 वेळेस करायचं आहे. 108 वेळेस झाल्यानंतर ते सर्व मुगाचे 108 दाणे तुम्हाला हातामध्ये घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला जे 108 दुर्वा आपण घेतलेल्या आहेत बघा, तर त्याही तुम्हाला हातामध्ये धरायच्या आहेत आणि गणपती बाप्पांना तुम्हाला तुमच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. मुलांवरती जे काही विघ्न, अडचणी, संकटे आहेत तर ते दूर करा. तुमची कृपा सदैव माझ्या आणि माझ्या मुलांवरती राहू द्या, मुलींवरती राहू द्या, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे.
तुमचा मुलगा किंवा मुलगी कितीही लहान असली मोठी असली त्यांच्यासाठी तुम्ही करू शकता, काही अडचण नाही. हा उपाय आपण कशासाठी करत आहोत तर मुलांच्या बुद्धीत वाढ व्हावी आणि त्याचबरोबर त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारचं संकट आहे, विघ्न येऊ नये यासाठी आपण हा उपाय करत आहोत. त्यामुळे अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आपल्याला गणेश चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. त्याच्यानंतर हे सर्व मूग आणि ज्या दुर्वा आहेत तर त्या गणपती बाप्पांच्या चरणावरती तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. अर्पण केल्यानंतर ते तुम्ही तिथेच त्या दिवशी तिथेच राहून द्यायचं, नंतर ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता, काहीही अडचण नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा हिरव्या मुगाचा उपाय करायचा आहे. तर हा एक उपाय तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर पुढचा अजून एक उपाय तो म्हणजे दुर्वांचाच आहे. तर तो दुर्वांचा उपाय 21 दुर्वाचा उपाय आहे. तर 21 दुर्वांचा उपाय कसा करायचा, याच्यासाठी 21 दुर्वांची एक जुडी तयार करून घ्यायची, मुलांच्या हातामध्ये ती द्यायची आहे. त्याच्यानंतर मुलांना तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायला सांगायचं आहे 11 वेळेस, किंवा नाही 11 वेळेस शक्य तर 1 वेळेस म्हटलं किंवा 3 वेळेस म्हटलं तरीही चालेल, काहीही अडचण नाही. त्याच्यानंतर ह्या ज्या दुर्वा आहेत तर त्या मुलांच्या हातातूनच तुम्हाला त्या गणपती बाप्पांना अर्पण करायला सांगायच्या आहेत. अर्पण करत असताना जो शेंडीकडचा भाग असतो तर तो आपल्याकडे करायचा आणि अशा पद्धतीने त्या तिथे त्यांच्या चरणावरती तुम्हाला म्हणजेच मुलांना ते अर्पण करायला सांगायचे आहेत. मुलं लहान असेल, त्यांना करता येत नसेल हे सर्व, तर तुम्ही आई आहात, तुम्ही स्वतः करू शकता, काही अडचण नाही. तर अशा पद्धतीने हे दोन अगदी साधे आणि सोपे उपाय आहेत, करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव येईल. घरामध्ये सुतक पिरियड्स वगैरे हे सर्व करत असताना नसावं, सुतक पिरियड्स असेल, विटाळ असेल तर हे तुम्हाला करता येणार नाही, याची काळजी घ्या. मुलांसाठी मुलींसाठी दिवसभरात संध्याकाळी वेळ मिळेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता, करा, नक्कीच फायदा होईल. चालेल सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.